एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द. नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी वाटद मिरवणे ग्रामपंचायत या ठिकाणी सर्वजण ग्रामसभेसाठी उपस्थित राहिलेले आहेत. आजची ही जी सभा आहे ही एम आय डी सी विरोधामध्ये सभा असून या सभेला संपूर्ण ग्रामस्थ एकजुटीने एकवटलेले आहेत आणि ही एम आय डी सी आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये नको आहे म्हणून विरोध करण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी या सभेसाठी उपस्थिती दर्शवलेली आहे, उपस्थित दर्शवले आले आहेत. या ठिकाणी पुण्यापासून, मुंबईपासून आणि संपूर्ण गावातील ग्रामस्थ असे या संपूर्ण गावासाठी एकजुटीने या ठिकाणी आलेले आहेत. महत्त्वाचा विषय या ठिकाणी असा आहे, ही प्रस्तावित एम आय डी सी दोन हजार एकोणीस साली त्यावेळचे उद्योगमंत्री सुभाष देसाई साहेब यांनी अधिसूचना काढून ती रद्द केली होती आणि अशी ही रद्द केलेली वाटद एम आय डी सीची एम आय डी सी परत दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कुणी आणली, कशासाठी आणली, का आणली याचं उत्तर अद्याप मिरवणे पंचक्रोशीतील, वाटद पंचक्रोशीतील ग्रामस्थांना अजून मिळालेलं नाही. गेल्या ऑगस्ट महिन्यापासून मिरवणे पंचक्रोशीतील, वाटद पंचक्रोशीतील सर्व शेतकरी ग्रामस्थ या एम आय डी सी बाबत सर्व माहिती मिळवण्यासाठी एकवटलेले आहेत, एकजुटीने सातत्याने प्रयत्न करत आहेत. सरपंच साहेबांना, ग्रामसेवक साहेबांना सतत निवेदनं देत आहेत की आमच्यासमोर तुम्ही या, या एम आय डी सीची आम्हाला माहिती द्या, खरं खोटं नक्की काय आहे हे सर्व ग्रामस्थांना कळायला पाहिजे, समजायला पाहिजे. आम्ही निवेदनं देऊन देखील आम्हाला ग्रामपंचायतीमधून जे सहकार्य मिळायला पाहिजे ग्रामस्थांना ते मिळत नाहीये. त्याच्यामुळे ग्रामस्थांच्या मनामध्ये एक शंका तयार झालेली आहे, शंका उत्पन्न झालेली आहे की आपल्या या गावाचे सरपंच, आपल्या या गावाचे ग्रामसेवक हे या गावासाठी काम करत आहेत की अन्य कोणासाठी काम करत आहेत, अशी सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी शंका भेडसावत आहे. आजच्या या सभेसाठी या गावचे सरपंच यांनी ही सभा होई यासाठी हा विषय अजेंड्यावरती घेणं जरुरी होतं, परंतु आम्हाला लेखी आश्वासन देऊन देखील या सभेच्या अजेंड्यावरती एम आय डी सी विरोधाचा विषय घेतलेला नाहीये. त्याच्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी या ठिकाणी नाराजी व्यक्त करत आहे. महत्त्वाचा विषय याच्यामध्ये असा आहे की अजेंड्यावरती हा अतिमहत्त्वाचा विषय आम्ही घेण्यासाठी सातत्याने ऑगस्ट महिन्यापासून प्रयत्न करत आहोत आणि ऑगस्ट महिन्यापासून प्रयत्न करून देखील आजपर्यंत एम आय डी सी विरोधाचा विषय अजेंड्यावरती घेतला गेला नाही. आज आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थ मुंबईवरून, पुण्यावरून, संपूर्ण गावातून एम आय डी सी नको आहे या फक्त एकाच विषयासाठी सर्व जमा झालेले आहोत. आणि आजच्या या दिवशी आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्वी झालेला ठराव हा रद्द करून
पूर्वी म्हणजे बारा ऑगस्ट
बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला चुकीच्या पद्धतीने केलेला ठराव हा रद्द करून त्याची अंमलबजावणी करून आजच्या या सभेमध्ये आम्हाला कायमस्वरूपी एम आय डी सी नको आहे आणि हा विरोधाचा ठराव पास करण्यासाठी आज संपूर्ण सर्व ग्रामस्थ एकवटलेले आहेत.
चुकीच्या पद्धतीने हा विरोधाचा ठराव पास.
आणि या माध्यमातून आम्ही ग्रामसेवक, सरपंच, सदस्य आणि इतर जे काही ग्रामस्थ आहेत त्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की त्या सर्वांनी आम्हाला सहकार्य करून हा एम आय डी सीचा ठराव पूर्णतः रद्द करावा, त्याची अधिसूचना काढावी आणि आम्हा सर्व ग्रामस्थांना सहकार्य करावे, एवढीच आज आमची माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.
एकच जिद्द.
एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द.